सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS MARATHI. Bharatiya Janata party निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दर्यापूर शहरात झाली सक्रिय. संपूर्ण उमेदवार नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष नगरसेवकाची झाली चाचपणी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून उमेदवार कसा द्यावा यासाठी चाचपणी केली जात आहे. त्या अनुषंगाने आज दर्यापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण नगर परिषदेचे इच्छुक नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या मुलाखती करण्यात आल्या. पक्षाच्या माध्यमातून कसा उमेदवार निवडून यावा यासाठी प्रयत्न केले जात आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पक्षाने उमेदवारी कशी द्यावी यासाठी प्रयत्न केले जातात. MAHARASHTRA NAD MARATHI NEWS संपादक यांनी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्याशी विचारणा केली. त्यांनी यावेळेस बहुमताने दर्यापूर नगर परिषदमध्ये भाजपचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, यावेळेस ते बोलत होते.
सगळ्यांना माहित आहे की हे गर्दी पाहता भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळवण्यासाठी दर्यापुरात शहरात तर विषय आहेच, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती चढाओढ आहे उमेदवारी घेण्यासाठी हे तुम्हाला माहीतच आहे. कारण की ज्या संदर्भात विकासाचा विषय येतो, सामान्य जनतेला शेवटच्या घटकापर्यंत जो विकास पोहोचवण्याचा दृष्टिकोन आहे हा भारतीय जनता पक्षाचा मूळ विषय आहे. सबका साथ सबका विकास, त्या निमित्तानं या 11.5 वर्षाची कारकीर्द नरेंद्र मोदीजी पंतप्रधान पदाची आणि देवेंद्रजींची या सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाचाच झेंडा दर्यापूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात नगर परिषदेवर लागेल याची मी तुम्हाला या निमित्तानं खात्री देतो.
आतापर्यंत काँग्रेसच्या माध्यमात जशा ज्याप्रमाणे गर्दी दिसत होती त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं काही कुठंतरी अशा प्रकारे निवडणुका जशा कुठं दिसत नव्हतं, ती त्याची सुरुवात बिलकुल असं समजून चलावं की दर्यापूर शहरामध्ये आता सुरुवात झाली आहे म्हणून.
भारतीय जनता पक्षाचं मी तुम्हाला सांगितलं की हा विचार शेवटच्या घटकापर्यंत लोकांच्या मनामनात वसलेला आहे. त्या निमित्तानं आज कुठली तरी बैठक आहे आणि लोकांना दर्शवण्यासाठी भाड्याची गर्दी करणे हा मुळातच भारतीय जनता पक्षाचा स्वभाव नाहीये.
ज्याप्रमाणे काँग्रेसचा नगराध्यक्षाचा उमेदवार हा डिक्लेअर झालेला आहे, त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आतापर्यंत डिक्लेअर होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं दर्यापूर शहरामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे.
जनतेला मनात कुठलाही संभ्रम नाही. भारतीय जनता पक्ष म्हणजे कमळ. ज्या दिवशी निवडणुकीचे प्रोग्राम सुरू होतील, ज्या दिवशी आपल्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल तेव्हा उमेदवाराचं नाव कळेलच, परंतु आज रोजी जनतेच्या मनात कुठलाही संभ्रम नाही उमेदवाराच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणजे कमळ.
येणाऱ्या काळात जसा चुरशीच्या लढतीमध्ये नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाला, यावेळेस शेवटचा प्रश्न तुम्हाला, नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा होईल?
माझ्या मनात तर नाहीच, परंतु तुम्ही आता जे या बैठकीला उपस्थित लोकांची जी गर्दी पाहिली त्या निमित्तानं तुमच्याच मनात काही शंका असेल तर ते बद्दल मला तुम्ही विचारा. भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष या नगराला मिळेल. ही जनता जी आहे दर्यापूर नगरातली ती भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष देईल, यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणात विकासात्मक काम केले जात आहे त्या अनुषंगाने जनता आमच्या पाठीशी राहील अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. देखो देखो होता है क्या, आगे आगे ये तो ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है अशा शब्दात त्यांनी उत्तर दिले.
नगरपंचायती असो, नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात कशा येतील, याच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने जिंकेल यासाठी ही सगळी आमची व्यूहरचना चालू आहे आणि अतिशय चांगलं वातावरण या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या साठी चांगलं आहे आणि त्याच्या निमित्तानं चांगले सक्षम उमेदवार, चांगल्या नगराध्यक्षाचे उमेदवार आपल्या सगळ्या नगर परिषदमध्ये मिळावे आणि भारतीय जनता पार्टीला चांगलं यश मिळावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करीत आहोत.
मागील चुरशीच्या लढतीमध्ये 62 ते 65 मताच्या अंतरावर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाला, यावेळेस कशा प्रकारे उमेदवारी दिल्यानंतर जास्त प्रमाणात उमेदवारी?
निश्चितपणे मागच्या वेळेस जी निवडणूक आम्ही लढलो ती अतिशय काटेकोरपणे लढलो. 65 मतांना का होईना पण आमची त्या ठिकाणी आमचा नगराध्यक्ष झाला आणि शेवटी निवडणुकीमध्ये असं असते की जो जीता वही सिकंदर.
एकाकडे सगळ्यात महत्वाचं भारसाकडे वर्सेस भारसाकडे अशी उमेदवारीमध्ये लढत होतो, असा काही भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन चेहरा असा यावेळेस दिला जाईल?
नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही जे म्हणता, तुम्ही जे नावं घेतले अशा पद्धतीचं काहीही वातावरण नाही आणि प्रकाश पाटील, आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांनी 8 वेळा या भागाचं प्रतिनिधित्व केलं आहे, त्याच्यामुळे ते निश्चितपणे त्यांचा सहभाग, सक्रिय सहभाग या निवडणुकीमध्ये राहील आणि नगराध्यक्षाचा उमेदवार निवडत असताना जो सक्षम उमेदवार आहे तोच आम्ही निवडणार आहोत.
सगळ्यात शेवटचा प्रश्न, यावेळेस ना भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष बहुमताने बसेल का?
निश्चितपणे 100%, 101% या ठिकाणी दर्यापूर नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचा उमेदवारच निवडून येईल.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लागलेल्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून कशा प्रकारे उमेदवार दिला गेला पाहिजे यासाठी संपूर्ण प्रयत्न केले जात आहे. त्या अनुषंगाने दर्यापूर शहरामधील आज भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण उमेदवार त्याचप्रमाणे मुलाखतीसाठी इथं रेस्ट हाऊस इथे दर्यापूर इथे पोहोचलेले आहे. कशा प्रकारे रणनीती राहणार आणि दर्यापूर येथे नगराध्यक्ष कशा प्रकारे दिला जाणार आहे याची संपूर्ण चाचपणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केली जात आहे. येणारा काळ बघण्यासारखा आहे, कशा प्रकारे अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामधील नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुका कशा होणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी संपूर्ण चाचपणी केल्यानंतरच उमेदवारी दिल्या जाईल, एवढं पाहणं सगळ्यात महत्त्वाचं अवघड ठरणार आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.